नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन जून सकाळचे सव्वा नऊ साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या तालुक्यांमध्ये आज पावसाची जास्त शक्यता आहे, सविस्तर अपडेट पाहून घेणार आहोत. पण चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की जतच्या आसपासच्या भागांमध्ये आत्ता सध्या पाऊस चालू आहे. लातूर नांदेडकडे ढगाळ वातावरण जास्त आहे, तर पुणे साताऱ्याकडे सुद्धा किंवा कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या आसपासही ढगाळलेलं वातावरण आहे. त्यातही गोव्यामध्ये काही ठिकाणी हलके थेंब सध्या सक्रिय आहेत. बाकी विदर्भाच्याही भागांमध्ये ढग आहेत, मात्र विशेष पावसाचे ढग फक्त सध्या जतच्या आसपासच दिसत आहेत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम ढगांची जी काही वाटचाल असेल ती अशा प्रकारे रत्नागिरी सिंधुदुर्गकडे दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे ढग जातील. सातारा पुणेकडे सुद्धा उत्तरेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग वाहण्याची शक्यता आहे. तर सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, सांगली या पट्ट्यामध्ये ढगांची एक विशिष्ट हालचाल नसेल. कधी काळे ढग उत्तरेकडून दक्षिणेकडे येतील, कधी दक्षिणेकडून उत्तरेकडे जातील, कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे येतील, अशा प्रकारचे ढगांची वाटचाल आहे. या ठिकाणी विशेष एकसारखी ढग ढगांची वाटचाल सध्या दिसत नाही. आणि पावसाचा जर अंदाज पाहिला तर आज पुणे, सातारा, सांगली, नगर, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणीचे काही भाग या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज जास्त प्रमाणात दिसते. या सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, हिंगोली या पट्ट्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज राहणार आहे. या यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर स्थानिक ढग तयार झाला तर कुठेतरी गडगडाट होईल. विशेष मोठा पाऊस सध्या तरी दिसत नाही, मात्र ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल त्या तेवढ्या भागाकरता पावसाची शक्यता ही राहील. मुंबई, ठाणे, पालघरकडे जास्त विशेष पावसाची शक्यता नाही. थोडंसं दमट वातावरणात वाढ होणे अपेक्षित आहे. तर राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा उकाडा वाढण्याचा अंदाज दिसतोय. जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर विशेष पावसाची शक्यता असणारे तालुका आहेत जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी, खानापूर, शिरोळ, त्यानंतर खटाव, मान, फलटण, खंडाळा, वाई, कोरेगाव, महाबळेश्वर, पुरंदर, बारामती, पुणे शहराच्या आसपासचा भाग, दौंड, तसेच नगर, पारनेर, राहुरीच्या आसपास पावसाची विशेष शक्यता दिसते. शेवगाव, पैठणच्या आसपासही आज पावसाचा विशेष अंदाज दिसत आहे. त्यानंतर पाटोदा, अंबाजोगाई, त्यानंतर परळी, धारूर, वडवणी, वाशी, कळंब या ठिकाणी पावसाची शक्यता दिसते. तसेच तुळजापूर, लोहारा, उमरगा याच्या आसपाससुद्धा विशेष पावसाची शक्यता दिसते. सोलापूरमधील ही बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये आज पाऊस होऊ शकतो, पण सध्या आपण तालुक्याने अंदाज सोलापूरचा देत नाही, कारण विविध मॉडेलनुसार एकमत होताना दिसत नाही. तरीसुद्धा सांगोला, मंगळवेढ्याच्या आसपास पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळेल आणि इतर तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज हा आजसाठी राहीलच. तसेच सिन्नर, <clears throat> Yeola, Nandgaon, Niphad, Chandwad, Malegaon याच्या आसपास सुद्धा थोडाफार पाऊस होऊ शकतो, थोडी शक्यता आहे. या व्यतिरिक्त गंगापूर, पालमच्या आसपास पावसाची शक्यता आहे. लातूरमधील बऱ्यापैकी तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे. जवळपास सर्व तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात दिसते. तर हे काय आपण तालुके सांगितलेत, या तालुक्यांव्यतिरिक्त जे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज हा राहील. तालुके यासाठी सांगितले कारण विशेष पावसाची शक्यता या तालुक्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. खंडाळ्याच्या आसपास सुद्धा पाऊस होणार आहे. तर बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.